सातारा जिल्हा अध्यक्षपदी आमचे आबा म्हणजे जालिंदर वाघमारे यांची नियुक्ती झालेली आहे हे आजपासून भीम आर्मीच्या भी माध्यमातून ह्या जिल्ह्याचं नेतृत्व करत आहे आणि ह्या जिल्ह्यामध्ये प्रस्थापित नेते आहेत परंतु या ठिकाणी महापुरुषाच्या विचारावर काम करणारे जे कार्यकर्ते आहेत ते चळवळीमध्ये काम करतात आज या सातारा जिल्ह्यामध्ये या महत्त्वाच्या तालुका कराडमध्ये आज आमचे भीम आर्मीची स्थापना झालेली आहे त्या सातारा जिल्हा अध्यक्षपदी आमचे आबा म्हणजे जालिंदर वाघमारे यांची नियुक्ती झालेली आहे हे आजपासून भीम आर्मीच्या माध्यमातून ह्या जिल्ह्याचं नेतृत्व करत आहे आणि ह्या जिल्ह्यामध्ये प्रस्थापित नेते आहेत परंतु या ठिकाणी महापुरुषाच्या विचारावर काम करणारे जे कार्यकर्ते ते चळवळीमध्ये काम करतात आणि चळवळीमध्ये काम करत असताना इथे वेगवेगळे निर्णय झेंडाचे पक्ष आहेत आणि ज्यावेळी एखाद्यावर अन्याय अत्याचार होतो रोजगाराचा प्रश्न येतो युवकांचा प्रश्न येतो शिक्षणाचा प्रश्न येतो असे प्रश्न ज्यावेळी आम्ही त्यांच्याकडे घेऊन जातो तर त्यावेळी प्रतिसाद मिळत नाही या ठिकाणी बाग प्रश्नावरती काम करणारा एकही नेता नाही एकही कार्यकर्ता नाही त्याच्यामुळे जे अशा समाजाबद्दल काम करतात जिवाळ्यापासून काम करतात मन धराने काम करणारे जे एकनिष्ठ प्रामाणिक स्वाभिमानी असे जे काही चळवळीचे कार्यकर्ते आहेत आज त्यांनी भीम आर्मीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि असाच एक नेता भीम आर्मीचा म्हणून या जिल्ह्याचा नेता म्हणून आबा यांची निवड झालेली आहे आणि सर्वांच्या मताने झालेले आज ह्या व्हिडिओच्या या बाईटच्या माध्यमातून संपूर्ण साताऱ्यातील बहुजन वर्गाला मी सांगू इच्छितो की आपल्यावर कोणी अन्याय अत्याचार करत असेल आपले काही प्रश्न असे असतील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील तरुणांचे प्रश्न असतील बेरोजगार युवक तरुणांचे प्रश्न असतील तर आज भीम मार्मी या सातारा जिल्ह्यामध्ये प्रस्थापित झालेली आहे ही मार्मीचे मार कार्यकर्ते आपले प्रश्न मार्गी लावणार आहेत कोणीही अगर तुमच्यावर अन्य अत्याचार करत असेल तुमचे प्रश्न मार्गी लावण्यापासून थांबवत असेल तर आमच्या आम्हाला सांगा आमच्या भीम आरमीच्या कार्यकर्त्याला सांगा आम्हाला सांगा आम्ही तुमचे प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी या जिल्ह्यामध्ये आता हजर झालेलो आहोत आणि समाजावर अन्याय अत्याचार करणारे किंवा जातीवादी करणारे जे कोणी प्रस्थापित नेते असेल तर तुम्हीही याद रखा या ठिकाणी आम्हासारखा प्रामाणिक आणि स्वाभिमानी कार्यकर्ता आम्ही दिलेला आहे त्यांच्यापासून तुम्हीही वाचू शकत नाही त्याच्यामुळे आम्हाला काम करू द्या आम्हाला त्रास देऊ नका अगर त्रास देणारे तुमचे काही लोक येत असतील तर आमचा भीम आर्मीचा झेंडा आणि भीम आर्मीचा दांडा हे दोन्ही आमच्या हातामध्ये मजबूत आहेत आम्हाला दांडा गेल्या हातामध्ये मजबूर करू नका